हायला कधी फोन करतोय काय माहिती आहे चेक मोडाचा मा पाच लाखाचा काय करतो काय बसलं जरा काम होतं म्हणून जायचं आहे एक जणाला फोन यायचं काय झालं दुखात आहे पुरीचं बाबा काय झालं तुला तापाला। तापाला थंड़ी ताप आला ताप आल्या थंडी ताप थंडी ताप आणि कधी बसून दुखात आहे रात्री पासून मग तू नेतो कुठवाच आहे अरे मला काम होतं मला बाहेर जायचंय जरा मग आता काय करतो पैसे देतो का मला तू घेऊन जाते का मी जाते चांगल्या दवाखान्यात नेली पाहिजे बाबा पा ताप आणि फान आणली ती पाहा कसलं रोग झाला बघितलं का ती जरा खात पीत जाणार जीवाला तिचं बाबा एक ताप आहे तिला गरम जळ ती निसती लक्ष नाही तिचं अजिबात आता काय दे पैसे मी तू तुला टाइम नाही का तुला नाही मला टाइम नाही दे पैसे मी जात दवाखान्यात घेऊन बागान का एवढं किती सलाईन लावायची बाबा तिला दोन हजार दिले ना आता मग सलाईनला काय लई लागत नाही राहिले तर उधार ठीक हा बरं का काय असन ते बघ डॉक्टर तर बर बर सलाईन लाईव सलाई हां पोरले बाबा राच्या धरून झुफून ये काय असन ते एकदा बघ सारखं दुखणं दुखणं चालू काय कधी नट व्हायचं तू आता तिला तू आहे नेहिली पाहिजे भाऊ ना त्या सलाईन लावलं पाहिजे आ जा आता दोन हजारात मागतं तुमचं कळतं आहे मला दाखवना किती लागतं काही नाही जाऊ दुन। ना एक काम करा पुढे रिक्षा भेटन तिथून जा रिक्षा डायरेक्ट हा हा, हा। पायनी आता आम्हाला काही रिक्षाच बघितली पाहिजे ना हे का नाही जा या लवकर माघारी काय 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 तुम्हाला खरंच मा त्रास होतय का तुला त्रास काय झालंय काय झालं म्हणजे मी काल तुम्हाला तुमच्या पैसे आणि आज बहिणी लगेच पैसे काढून दिले तुला काय लागत होते काय लागत होते मला लागत होते माझ्या का कामाला तुझ्या कामा दुखत आहे म्हणून माहिती दुखतच राहत मग काय करू मग मी आता दुखत दाखना द्यायला पाहिजे पैसे तू देते त्यांना मी देते ना तेवढंच मग देते नाही तुला काय लागते माहिती ना तुला काय पैसे लागते माहिती ना मग सगळं घरातलं संपलं तवा घरातलं संपलं त्यांना का सांगू मला मला पैसे पाहिजे त्यांना बरे दिले मला पण द्या अय बाई तू जा बर घरात नको डोकं उठ पैसे नाहीत माझ्याकडे हे आता चाललंय ते त्यांना दिलं दवाखान्यासाठी नाही द्यायचे तुम्हाला पैसे अरे नाही तर माझ्याकडं नाही द्यायचे का माझी निघ हा निघणार मला नाही था टाइम इथं थांबायला काय करते तू काय करते काय करते म्हणजे काय नाही केलं हो मी काय नाही केलं सांगा ना मेकअप काय काम करते रे घरातले चार माकरी नाही करायचे कधी राहण्यात गेले तेवढंच राहिला तर राहणार ते पाठवा मला आणि काय काय होत काम केलं नाही काम केलं तुम्ही करा ना का पैसा न करून सांगतोय काम करीत मग काम केले आजपर्यंत आता नाही करणार मी काही काय करायचं मग काम करून काय करू तुम्ही पैसे नाही मला स्वतःची बहीण थोडीशी आदर पडली नाही सारखं पैसा होती तिच्या बोखंडी अरे दुख नाही कळतं का तुला आणि मेकअप चा अर्थ कळतो का तुला मेकअप साठी पैसे लागत ते दुखण्याला लागत येतं काय मग दुखत आहे तिचं अरे मग काय करू मग दुखत आहे मग बघाय नको तिला बघाय नको तिला माहिती कधी पाहत का तुझ्याकडे बघून काय मिळायचं आहे मला तेवढंच लागत आपल्याला फक्त बोलायला बरे बघा मला काय तुमच्याशी भांडत ते बसायचं अरे तुला लोकल तमाशा दाखवायचा मला नाही मी नाही दाखवली लोकल तमाशा तुम्हीच दाखवता लोकल तमाशा अरे मग माझ्या बहिणीकडे बघत ते दुखण्याचं बघत ती नाही तुला पटत नाही पटला फक्त तो यावर लक्ष द्यायला पाहिजे माणूस राहतो बसून आता घरात तसे काय काय लक्ष देतो तुम्ही काय झालं काम केलं पाहिजे ना आपलं घरात बसले आता काम बसून मोबाईल घेऊन लगेच मग काम आवरलं काय मारायचं का मी जाणार राहणार बघणार माणसं काम करते त्यांच्या पडते मी हा नाही बरोबर काय बरोबर हे बघा तुम्ही नऊच मला हे करू नका काही पण बोलायला नका आताच सांगत आहे तुमच्या बहिणी तुम्हाला नाही बघताय तुम्ही सगळं नाही मलाच बोलत राहते हो आम्ही कोणाला बोलणार मी चुकतोय तुझं कधीच माझ्या नाही चुकतीच चुकतोय तुम्ही आता पण मलाच बोला जास्त बोलणं पण अजून सांगतोय तुला तुम्ही माझ्या हात बीत उघडू नका तुम्हाला आता सांग अरे मग गप ना मग तुला कळत नाही का ते दुखत आहे ती बोलतोय तरी तू अजून तेच चाललंय मांडायचं काय कस काय दुखत आहे तिचं जा मला नाही राहायचं मी जाते निघून माझ्या घरी बरं येऊ नको इथं येऊ नको तुम्हाला तेवढंच लागत कळलंय मला आता मी ना बरोबर सांगतो थांब चप्पल मम्मी का रे मूर्खाच्या औलाद आता मला राहायचंच नाहीये माणसांनी पण नको नको आणली मला तुला सांगितलं कळतंय का रे एकदा थांबून घरी इथं मी काय थांबू तुम्ही जर मला काय ऐकतच नाही तर मी कशाला थांबू दगड लक्ष द्याल कोण मला बाहेर जायचं बघ सांगतोय जा तुम्ही कुठे जा माझ्या मा डोक्याला लागूच नका तुला आता दगड घालतो डोक्यात यो आता दगड उचलायला लागले काय मार नाही नाही मार मलाच मार तुम्ही आता मग तुम्ही सांगितलं कळते का नाही गोष्ट मला सगळं कळत मला कळलं आता तुम्ही बरं मारा उठे एवढा छोट छोट्या गोष्टीवर मला नाही राहायच नाही बरं रा बाबा करा कुठं मारायला मी जाईन कुठे निघून जाईन तो काय येडी बाया अरे का माणसा तमाशा करते इकडं तिकड अय मंद हाताक काढतोय एकदा मी ना राहतच नाही अरे तुला सांगितलं कळत का रे का माणसात पळवते मला रे आता भाऊजी समजून सांगा तुम्ही काय काय भाऊ काय काय भांडत रे तुम्ही मी कशाला मांडतोय आता इथं फक्त पाया पडत राहिले मला अरे पण तुमचं आता काय लग्नाला दोन तीन वर्ष झाली आता भांडायचं वय राहिले का तुमचं करताय तुम्ही अरे मला नाही हाऊ दादा दादा या ऐकत नाही आवनी काय झाले भांडे ते तरी सांगा मला हो ही छोट छोट्या गोष्टीवर माझ्या सोबत भांडत राहत्या आता मी पण त्यांच्या घरातलीच नाही थोडं समजू घ्यायला नको का मला अहो ठीक आहे पण ती छोटी गोष्ट काय ते तरी कळू द्या मला अरे ताईचं ता दुखत आहे तिला पैसे दिलं दावखान्यात जायला आणि हे म्हणते मला पैसे नाही दिले तुम्ही पण आपण कधीच देत नाही काही मला पण काही पाहिजे असतं का नाही आवनी तुम्हाला सगळं पाहिजे मान्य आहे पण दवाखान्याचं काम म्हणजे सगळ्यात महत्वाचं काम आलं पण मी कुठं काय म्हणले दवाखान्यात नाका जाऊ किंवा नाका पैसे देऊ पण मला पण देणं गरजेचं आहे का नाही तुम्ही सांगा बरं नसतील त्याच्याकडे पण दवाखान्याचं केला पाहिजे अहो तेवढं समजलं पाहिजे ना बाहेर जात म्हणजे काय नसतं मी हि लागत काय ला। साडी घ्यायची आता कुठं जायचं तिला साडी वाचून काय राहिले वहिनी हा तुम्ही वहिनी माझ्या मोठे वहिनी आई सारख्या असतात मी घेऊन देतो साडी तुम्हाला त्यात काय एवढं पण दवाखान्याच्या बाबतीत आडवं अहो पण बाईला अपेक्षाच राहते नवऱ्याने काहीतरी घेऊन दिलं अरे पण मी सांगितलं ना तुला दोन चार दिवसांनी आपलं काय झालं घर आता घर सोडून चाललं काय करायचं मी जायचंच नाही एवढ्या तेवढ्या गोष्टीवरन घर सोडून जातात का आणि ह्या बघा वहिनी मला खरी अडचण कळली आहे तुमची तुम्हाला असं वाटत असं नाही बहिणीसाठी एवढा खर्च करतोय बहिणीला खर्च करतोय तसं नसतं बहिणी बहिणीला केलेलं कधी वाया जात नाही अ मग उलट मी म्हणतोय जास्त करा तुमच्या घरात आपो बिन त्यांनी माझा पण थोडा विचार करायला पाहिजे ना कोण कोण मग मी नाही करत विचार करतो तुम्ही आणि मला एवढंच सांगा यांच्या जागी तुमचा भाऊ असतो त्यांनी बहिणीला केलं तर तुम्हाला वाईट वाटलं असतं का माझं असं काही करायचं सगळ्यांना सारखंच करतो अरे तुला अजून पण कळतच नाही का का भांडायचं तुला करायचा आहे का मी नाही भांडव तुम्हीच भांडा करीत जाऊ दे बहिणी किती समजून सांगितलं ना एक ना एक दिवशी तुम्हाला तुमची चूक कळेल

काय आता तुम्ही दवाखान्यात गेलं तर दिलं म्हणून लागली येड्यावानी करायला मग आता पोरीचं दुखत म्हणलं टूचून नको सगळं टाकून देऊ पोर देते दवाखान्यात नाही नेत काय नाही तू मनासारखं म्हणा सारखं नाही म्हणा सारखं तुम्हाला कायमच झालंय थोडं काय झालं घड नसते पोराची साईड घेऊन बोला त्यात अगं पण माहिती पोरला जरा येड्यावानीस का करते घरामध्ये एवढी मी नाही का येड्यावाणीच येड्यावानी त्यात सारखं कोण रुसत आहे आणि कोण पळतय घराबाहेर तर तुम्ही जर चांगलं माझा लक्ष दिलं ना मला काही गरज नाही रुसायची चांगलं लक्ष कसं आहे तुला खायला नाही काय खायला म्हणजे काय बघित कशी बोलत बोलताना तुम्ही ऐकून गेला शिका काय वाईट सांगतात का ती पण भाऊजी मी पण माझं घरदार सोडून आले ना, ना? मग तुला घराबाहेर काढलं का मी नाही नाही तेवढच राहिलं आता घराबाहेर काढून द्या माझं अजून मी तू तिथे लावून सांगितलं आहे का दुखत आहे तिचं तिच्याकडे लक्ष द्यावा बाकी नाही बाबा तिला काम नको काम नको करत बोलू तरी नको ना गप्प बस ना जरा काय मी काम नाही करत का काय करते असा दिंगा ना चलो ती पळत आणि लोक बघा ते मजा लोक बघा त्या माझ्यात मी सगळं काम करते तुम्हीच नाही काय करते तुम्ही बसून राहता आणि ये पण ते खात्या आणि जाता उठू मग म्हातार पण मला लायचे कुठं का आम्हाला नाही नाही तुम्ही घरात बसून मीच काम करते आज मी तो आहे का तोंड बंद होत का होत का बंद अरे एखादं म्हणते मी लक्ष ठेवते त्याच्यावर दुखत आहे तिथं तर बघते तिला ताई तर कवा तिच्या तोंडात नाही काय ती ती आर्या तुरीला गेली ती तोंडच बंद करीत नाही अजिबात वहिणी थोडं ऐकून घ्यायला बी शिकायला लागतं हे बघा बस संसार आहे बांड्याला बांडायला लागतंच पण थोडी माघार बी घेतली पाहिजे आपण आणि वेळप्रसंगी समजून बी सांगितलं पाहिजे प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे ह्यालाच संसार मानते आता ही तुमची सासूबाई आहे उद्या समजा तुम्हाला पण तिकडं वहिनी आहे तुम्हाला भाऊ आहे जर त्याच्या बायकोनी तुमच्या आईला काम सांगितले तुम्हाला पटन का ते नाही ती त्यांच्याशी असा हिडीस फिडीस वागली तुम्हाला जमन का मग इथं का असं वागतं तुम्ही म्हणजे तुमची आई ती आई आणि दुसऱ्याची आई ती सासू का अ तुम्ही, तुम्ही पण तिला आईप्रमाणे जीव लावा की ती पण तुमची हाऊस मौज करीन सगळी तुम्ही नीट राहिले हा पैसे नसला तर दुसऱ्याकडनं घेऊन येईन पैसे पण तुमची सगळी हाऊस बागवीन आता पण बागू ते चालू ना फक्त आज नाही थांबू द्या दिवस थांबलं आहे थोडं प्रेमाने आणि आपुलकीनी वागाय शिकावही एवढा तिलाच बरा नाही अहो तिच्या तोंडाकडे बघा जरा तिला चालता येईना तिची चौकशी सुद्धा केली नाही साधी तुम्ही आणि इथं भांड्यात बसलाय वै चुकलं माझ ताई जातेला घेऊन घरी हो चला अहो तुम्ही सांगितलं म्हणून तरी कळतय थोडंफार अरे चालेल बाबा आता तू समजून सांग हा थोडं हुकणार चुकणार आपलं सांभाळून घ्यायचं तू पण ले नाही डोक्यात घ्यायचं कोण घेत आहे डोक्यात तवा हा, हा? परास बाहेर बीर करायचे का राय काय असेल ते दरवाजा लावूनच मिटवायचं चल जाऊ दे चल चे आपल्याला तुला